सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई यांनी भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्याच्या कार्यालयाबद्दल छत्रपती उदयनराजे आणि आमदार जयकुमार गोरेभाऊ यांच्याबद्दल काही वक्तव्य केले. त्याचं या ठिकाणी आपल्या सगळ्यांना वस्तुस्थिती लक्षात यावी. वस्तुस्थिती लक्षात यावी म्हणून खरं तर आज आपल्याला या ठिकाणी बोलवलेलं आहे. काल कुठेतरी प्रेस झाली आणि आज प्रसार माध्यमामध्ये जे वाचायला आलं त्यामध्ये एक दोन तीन मुद्द्याचा त्यांनी उहापोह केला. पहिला मुद्दा, आमदार जयकुमार गोरेमुळे भारतीय जनता पार्टी बदनाम झाली. दुसरा मुद्दा, छत्रपती उदयनराजेंना तिकीट मिळवणे यासाठी प्रयत्न केले. तिसरा मुद्दा, छत्रपती उदयन महाराज ज्यावेळी निवडून आले त्यावेळी जिल्हा कार्यालयामध्ये आले, ज्या ठिकाणी आपण बसलोय ते कार्यालय, आणि या ठिकाणी येऊन त्यांनी आमदार जयकुमार गोरेंचा फोटो काढला आणि फेकून दिला. खर तर ह्या तिन्ही गोष्टी जो आरोप केलाय त्या तिन्ही आरोपामध्ये काही तथ्य नाहीये. खर तर मला एवढं विचारायचं आहे की ज्यांनी आरोप केलाय त्यांनी नक्की कुठल्या पक्षाची सुपारी घेतली ही पहिली जाहीर करावं. आमदार जयकुमार गोरे 3 वेळा आमदार आहे. ते आमदार होत असताना 2019च्या निवडणुकीमध्ये ज्यांनी त्यांच्यावर टीका केली त्या सगळ्यांनी आपलं ठरलंय म्हणून खचून विरोध केला. त्यांना निवडून आणण्यामध्ये त्यांचा काही सिंहाचा वाटा नाही. उलट जे टीका करतायत, जे भारतीय जनता पार्टीवर बोलतायत, त्यांनी भारतीय जनता पार्टीची विविध पदं स्वतः उपभोगलीत, नेत्यांच्या मार्फत स्वतःला काही पदं मिळवून घेतलेले आहेत आणि स्वतःच्या घरात सुद्धा भारतीय जनता पार्टीची पदं आहेत. जसं जिल्हा परिषद सदस्य असेल, जिल्हा बँक असेल, आणि तरीही भारतीय जनता पार्टीवर टीका करणं हे अशोभनीय आहे. आमदार जयकुमार गोरे ज्यावेळी जिल्ह्याचे अध्यक्ष झाले त्यावेळी त्यांनी ही कार्यालय बावनकुळे साहेबांच्या हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन केलं आणि त्याच वेळचं मांडणी, त्याच वेळची स्ट्रक्चर या ठिकाणी जसं आहे तसं आहे, त्यामध्ये काही फरक केलेला नाहीये. एक वर्ष त्यांना अध्यक्षपदाचा कार्यकाल मिळाला. या एक वर्षाच्या कार्यकालामध्ये महाबळेश्वर असेल, वाई असेल, खंडाळा, सातारा, कोरेगाव, कराड उत्तर, कराड दक्षिण, पाटण, फलटण असेल, माण असेल, खटाव असेल, या सगळ्या तालुक्यामध्ये पायाला भिंगरी लावून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जागृत करून सर्वसामान्य लोकांना भारतीय जनता पार्टीकडे आकृष्ट करायचं काम त्या ठिकाणी आमदार जयकुमार गोरेंनी केलं. त्यांच्यामुळे सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा दबदबा वाढला आणि त्यांच्यामुळे कुठं बदनामी झाली हे खरं तर अभ्यासाचा विषय आहे. दुसरा एक गंभीर आरोप त्यांनी केला. खरं तर तो आरोप करायचा त्यांना काही नैतिक अधिकार नाही, पक्षाच्या कुठल्याही प्रक्रियेमध्ये ते नाही, सल्ला द्यायला पण नाही. उदयनराजेंना तिकीट न मिळवून द्यायसाठी आमदार जयकुमार गोरेंनी प्रयत्न केला. खरं तर सातारा जिल्ह्याचे नेते छत्रपती उदयनराजे भोसले, छत्रपती शिवेंद्रराजे, आमदार जयकुमार गोरे, त्याचप्रमाणे अतुल भोसले असतील, प्रियाताई शिंदे असतील, मनोज घोरपडे असतील, पलीकडे आमचे आमदार नरेंद्र पाटील असतील, माजी आमदार मदनदादा असतील, ही सगळी मंडळी पक्षाची, अजून नेते सगळे मंडळी पक्षाचे ध्येय धोरण आणि पक्षाच्यावर असणारी निष्ठा या ठिकाणी तंतोतंत पालन करून पक्ष वाढीसाठी प्रत्येक नेता आमचा काम करतो. आणि यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये छत्रपती उदय महाराजांना तिकीट मिळणार हे सगळ्यांना माहित होतं. त्यामुळं अशा पद्धतीची कुठली गोष्ट कुणाकडूनही झालेली नाही आणि या गोष्टीचं भांडवल या ठिकाणी करून विधानसभेच्या निवडणुका आल्या, मग या त्यांच्या वक्तव्यामागं ह्याचा बोलवता धनी नक्की कोण आहे? अनिल देसाईंच्या तोंडातून आमच्या श्रीमंत छत्रपतींच्या आडून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीवर कोण वार करत आहे, याचा कुठेतरी बोलवता धनी कोण आहे याचा शोध घेणं फार गरजेचं आहे. परंतु मला खात्री आहे की भारतीय जनता पार्टीचा सामान्य कार्यकर्ता या आमच्या जिल्ह्यातल्या नेत्यावर, सगळ्या नेत्यांच्यावर आढळ निष्ठा आहे, त्यांच्या कामावर निष्ठा आहे. त्यामुळं तिथं कुठेही अशा प्रकारच्या उद्देशांना, अशा प्रकारच्या थरांना अशा प्रकारच्या प्रकारांना थारा दिला जाणार नाही. तिसरी गोष्ट आहे की छत्रपती उदयनराजेंना ज्यावेळी तिकीट मिळालं, प्रचंड मेहनत भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी केली, नेते मंडळींनी केली. जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचा शिक्का ज्यांच्यावर आहे त्यांनी या ठिकाणी आदरणीय छत्रपती उदयनराजेंना निवडून आणण्यासाठी प्रचंड काम केलं. एकही कार्यकर्ता उलटा गेलेला नाही, सगळ्यांनी मनापासून काम केलं आणि छत्रपतींना निवडून आणलं. छत्रपती निवडून आल्यानंतर त्यांनी आरोप केला की जिल्हा कार्यालयात आले आणि इथं आमदार जयकुमार गोरेंचा जो फोटो होता तो फोटो काढला आणि फेकून दिला. छत्रपती उदयनराजे हे चौथ्या टर्मचे खासदार आहेत. एक वेळ राज्यसभेवर खासदार म्हणून त्यांनी काम केलं. आमचे नेते हे राज्याचं आणि देशाचं नेतृत्व करतात, ते असे काही बालबुद्धीचे नेते नाहीयेत, असं ते काही करणार नाही, आपण सगळेजण जाणता. त्या दिवशी खरं तर महाराज विजयानंतर ऑफिसच्या पुढे आलं होतं, तिथं आम्ही सगळ्यांनी स्वागत केलं, ऑफिसमध्ये आलेच नाही. आणि आमदार जयकुमार गोरे आणि छत्रपती उदयन महाराजांच्या जर विशिष्ट असतं तर दुसऱ्या दिवशी उदयन महाराजांचा सत्कार करायला आमदार जयकुमार गोरे भाऊ त्या ठिकाणी गेले होते. फक्त उदयनराजेंच्या आडून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीवर वार करायचा ही पद्धती त्यांनी केली, ती अतिशय चुकीची पद्धत आहे. आणि अशा पद्धतीच्या बातम्या देऊन या ठिकाणी भाजप बदनाम होणार नाही, कार्यकर्त्यात संभ्रम होणार नाही, म्हणून खास तर आज ही प्रेस कॉन्फरन्स या ठिकाणी घेतलेले आहेत. जिल्ह्यातील सगळे नेते भारतीय जनता पार्टीचं कमळ चिन्ह हाच आपला नेता मानून आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे आमचे नेते यांना ताकद देण्यासाठी आणि सर्वसामान्य जनतेला भाजपच्या वतीनं ताकद मिळण्यासाठी प्रयत्न करतायत. त्यामुळे असं कोणीतरी वल्गना करून भारतीय जनता पार्टीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर फरक होणार नाही. मी एवढंच सांगेन आणि एक सूचना देईन की पहिल्यांदा आपण ठरवावं की आपण कुठल्या पक्षात आहात आणि जिथं आपण आहात त्या ठिकाणी आपण अतिशय चांगलं काम करा. खरं तर राजकारणामध्ये कुणीच पातळी सोडून राजकारण करू नये, बोलू नये. शेवटी समाज ऐकत असतो, समाज बघत असतो. आणि मला या निमित्तानं एवढंच सांगायचं की असा कुठलाही प्रकार या कार्यालयामध्ये तुम्ही बसलाय, इथं सगळ्यांचे फोटो आहेत, असा कुठलाही प्रकार उदयनराजेंच्याकडून झाला नाही. फक्त या ठिकाणी मनभेद करायचं काम या बातमीमुळे होणार होतं, म्हणून आजची ही प्रेस या ठिकाणी घेतली. उलट निवडणुकीच्या दिवशी याच ठिकाणी आदल्या दिवशी भारतीय जनता पार्टीनं लाडू बनवायचं काम साताऱ्यात केलं होतं. म्हणजे निकाल लागणार होता दुसऱ्या दिवशी, तर आदल्या दिवशी भारतीय जनता पार्टीच्या सोशल मीडियावर जावा, भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा कार्यालयाच्या वतीनं लाडू बनवायचं काम चालू होतं. त्या लाडूचं वाटप या ठिकाणी छत्रपती शिवेंद्र राजेंनी त्याच दिवशी 4 वाजता या ठिकाणी या कार्यालयात येऊन केलेलं आहे. त्यामुळं आम्ही सगळे एकमेकांच्या हातात हात घालून काम करतोय. फक्त नाश्ता उद्योग, त्यांना असं वाटतंय की असं काय बोललं की नेते नेते जर भांडणं लागतील, परंतु आमचे सगळे नेते भारतीय जनता पार्टीच्या प्रती प्रामाणिक आहेत, निष्ठावान आहेत. पक्षाचा जो आदेश असेल तो या ठिकाणी मान्य करणार आहेत. मुद्दा म्हणून आज मी जिल्हा कार्यालयात बैठक घेतली, कारण या ठिकाणी अनिल देसाईंनी जिल्हा कार्यालयाचा उल्लेख केला होता, भारतीय जनता पार्टीचा उल्लेख केला होता, त्यामुळे मला आज ही प्रेस घेतली आणि आपलं क्लॅरिफिकेशन द्यावं लागलं. धन्यवाद.
तुम्हाला असं काय
शोधायचं आहे, बघूया.
दादा, दुसरा एक त्यांनी आरोप केला होता की मायणी मेडिकल कॉलेज बळकावण्याचा त्यांनी प्रकार केला आणि मायणी मेडिकल कॉलेजच्या माध्यमातून 33 व्यक्ती जे मृत झाले ते जिवंत आहे असं दाखवून त्यांनी अनुदान शेकडो लाखो रुपयाचे अनुदान लाटलंय, असा एक आरोप आहे त्यांच्यावर.
माझ्या मताप्रमाणे असं काय होत नसतं. आपण सगळे आम्हाला ओळखता, आमदार जयकुमार गोरेंना ओळखता,
आणि त्याचे पुरावे सुद्धा माझ्याकडे आहेत असं ते म्हणतात.
आमदार जयकुमार गोरेंना ओळखता, आज नाही गेली 20 वर्ष ओळखता. या ठिकाणी त्या मेडिकल कॉलेजची हिस्ट्री वेगळी आहे. ते मेडिकल कॉलेज एकाच्या ताब्यात होतं, कोरोनाच्या काळामध्ये दुसरीकडे आलं. त्याचं जो ऑपरेट करणारे, ठीक आहे, जयकुमार गोरेभाऊ अध्यक्ष आहेत, म्हणून ऑपरेट करणारी यंत्रणा वेगळी होती. आणि काही टेक्निकल बाबी असतील, आता मला वाटतं हायकोर्टात गेलेला आहे, ऍडमिट झालेला आहे, त्याच्यावर केसेस होतील, कोर्ट निकाल देईल, कोर्ट मॅटर आहे ते. काल विधान सभेमध्ये सुद्धा जयंत पाटलांनी तो प्रश्न मांडला, 12 मिनिटं ते बोलत होते. आता जर जयकुमार गोरेभाऊ गिल्टी असती, अपराधी असते, तर त्यांनी उठून त्या सभागृहात असं सांगितलं की जयंत पाटलांनी जो माझ्या विरोधात विषय मांडलेला आहे त्या विषयाची चौकशी करण्यासाठीच अध्यक्षपद जयंत पाटलांना द्यावं, त्यांच्या अध्यक्षतेखाली ती चौकशी करावी आणि जो काही ते निर्णय घेतील तो मला मान्य आहे. असा तो कालचा तो विषय, त्यामुळे त्याच्यात आपण काही जास्त बोलणं योग्य ठरणार.
आपण महाराष्ट्र राज्य विधिमंडळात सातारच्या आमदाराबद्दल चर्चा होती, ती कुशल आहे का, चांगलं वाटतं काय नाही बाबा, चांगली गोष्ट झाली.
काय ते महाराष्ट्राचं सभागृह आहे, महाराष्ट्राचं सभागृह आहे.
विधिमंडळ भाजपच्या आमदाराच्या विरोधात
त्या सभागृहामध्ये सातारा जिल्ह्यात काय महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेच्या तक्रारीची त्या ठिकाणी चर्चा होत, आमदारांची चर्चा होत होती, कारण तिथं विषयच काढला तिसऱ्या म्हणजे जयंत पाटलांचा तो काही विषय नव्हता, तरी तो विषय काढला. मी आता सांगितलं तुम्हाला, शेवटी निवडणुका आल्या की भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना बदनाम करायचं षडयंत्र कुठेतरी रचलं जातं.
अनिल देसाई कुठल्या पक्षात आहे ते सांगा.
निवडणुका आल्या की त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्यावर,
अनिल देसाई कुठल्या पक्षात आहे तेवढं सांगा, बाकी काही उत्तर नको.
मी त्यांना तेच विचारलंय, अनिल देसाई कुठल्या पक्षात आहे आपण शोधूया. आणि माझा सल्ला आहे की कुठेतरी थांबलं पाहिजे, आधार घेतला पाहिजे आणि मग बोललं पाहिजे.
नक्की तुम्ही म्हणताय बाळासाहेबांना तिकीट मिळणार होतं, पण दिल्लीवारी कोणी केली धैर्यशील दादाला तिकीट द्यावं.
धैर्यशील कदमानं कधीही तिकीट मागितलेलं नाहीये. छत्रपती उदयनराजे माझे नेते आहेत. 2009 पासून छत्रपतींचा मी कार्यकर्ता आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांच्या पाठीमागे मी ताकदीनं आहे. महाराजाच्या आजूबाजूला असणाऱ्या ज्यांना माझं पित्त आहे अशा माणसांनी तिथं, पण ते महाराजांच्या कानात जात नाही. महाराजांना वस्तुस्थिती माहित आहे. महाराजांच्या सांगण्यामुळे 2009 ला विधानसभेतून मी माघारी घेऊन अतुल भोसलेंना मदत केलेली आहे. कारण महाराजांना धैर्यशील कदम काय माहित आहे, फक्त आजूबाजूचे जे बगल बच्चे आहेत ज्यांना काय बरं वाटतं बोलावं, तिथं कॉन्फरन्स करायची, कुठं कोणाची तरी सुपारी घेतली असेल आणि धैर्यशील कदमानं असं केलं, अरे मी तिकीटच मागितलं ना, तुम्ही सगळे प्रेसवाले इथं आहे. धैर्यशील कदमानं तिकीटच मागितलं, माझी इच्छाच नव्हती खासदारकीची, मी कशाला तिकीट मागेन? एका पेपरात बातमी आली का माझी? मी कसं काय तिकीट मागितलं? काहीतरी चुकीचं माझ्या नावावर पेरायचं, ठीक आहे. मी पण आता 20-30 वर्ष या जिल्ह्यात काम करतोय, मी पण काही कच्चा नाहीये, परंतु छत्रपती उदयन महाराजांचं माझं संबंध खूप घट्ट आहे. ते निवडून आल्यानंतर शपथविधीच्या आदल्या दिवशी आम्ही तिथं होतो, देवेंद्र फडणवीस साहेब, मी, आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी छत्रपतींचं स्वागत केलं, शुभेच्छा दिल्या. आम्हाला पण वाटत होतं की छत्रपतींनी मंत्री झालं पाहिजे. आम्ही सुद्धा देवेंद्रजींना साकडं घातलं की पश्चिम महाराष्ट्रात चौथ्या वेळी छत्रपती निवडून आलेले आहेत आणि त्यांना या ठिकाणी मंत्री दिलं पाहिजे. प्रामाणिकपणे केलं. शपथविधी घेताना महाराजांच्या बरोबर जो बरोबर होता तो एकटा धैर्यशील कदम होता. कारण चुकीचं काय करण्याची काही गरज नाही. तर ते माझा या निमित्तानं सल्ला दोन चार लोकांना आहे की तिथं विनाकारण कुठेतरी कुजबुजत बसू नका. आम्ही प्रामाणिक आहे, भारतीय जनता पार्टीला प्रामाणिक. माझा भारतीय जनता पार्टीतला छोट्यातला छोटा कार्यकर्ता छत्रपती उदयनराजेंना निवडून आणण्यासाठी रात्रंदिवस पळालेला आहे. त्यामुळे खूप काम लोकांनी केलेलं आहे. असं दोघा तिघांना बोलून महाराजांच्या काय फरक पडणार नाही.
पण दादा, उदयनराजेंना तिकीट मिळू नये म्हणून प्रयत्न केला त्यांनी आरोप केलाय, पण तशाच पद्धतीचं वक्तव्य स्वतः जयकुमार गोरेंनी कराडच्या एका मेळाव्यात केलं होतं की उदयनराजेंना तिकीट दिलं जाऊ नये, त्यावेळी दुसरा पर्याय बघावा.
तुम्ही चुकीचं ऐकताय, ऐका हो, तुम्ही ती रेकॉर्डिंग काढून बघा.
ऐकत नाही, माझ्याकडे जे सांगतोय कटिंग आहे.
तुम्ही रेकॉर्डिंग काढून बघा, तुम्ही रेकॉर्डिंग काढून बघा, तसं बोललेले नाही ते मी ठामपणे सांगतो. त्या सभेला मी होतो
उमेदवारीला विरोध करणारं वक्तव्य आहे त्यांचं.
और मी त्या सभेला मी होतो. त्यांनी असं बोलले होते की आता वेळ झालेला आहे. या अगोदर ज्यावेळी अतुल भोसले बाबांना लोकसभेचं प्रभारी नेमलं त्यावेळी राष्ट्रवादी आपल्याकडं म्हणजे महायुतीत आली नव्हती, त्यावेळी चालली होती चाचपणी. त्यावेळी महाराज साहेब राज्यसभेचे सदस्य होते आणि त्या ह्याच्यातनं असं बोललेलं आहे की अतुल बाबा आम्हाला पण वाटतंय की तुम्ही पाठीमागं खासदार झाला असं तर बरं झालं, असं वाक्य आहे. तुम्ही ते व्हिडिओ काढा आणि परत येता कसा पण आडवा तिडवा बघा, त्याचं भांडवल करू नका. त्यांनी कधीच तसं म्हणणार नाही.
आणि आपण ज्याच्या कार्यक्रमाला जातो त्याच्याबद्दल बोलतो. आता मी 10ला ते आमचा नगरसेवक होणार आहे असं म्हणलं, याचा अर्थ मी धनंजय दामलेंना विरोध करतोय असं होत नाही. समोर आल्यावर कार्यकर्त्याला म्हणतो.
त्याचं पण स्पष्ट करून देतो. हे कार्यालय आमदार जयकुमार गोरे ज्यावेळी अध्यक्ष झाले त्यावेळी हे निर्माण केलेलं कार्यालय. तिथं बाकी कुणाचेच फोटो नाही, फक्त मोदी साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब आणि जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून त्यांचा फोटो त्यांच्या कार्यकालामध्ये लावलेला. यामध्ये इकडली काडी मी तिकडे पण केलेली नाही, जसं आहे तसं आहे. आता तुमच्या सूचनाला आता थोडा बदल करू, अजून फोटो.
त्यावेळेस महाराष्ट्र मऊ जिल्हाध्यक्ष असताना महाराष्ट्र राज्याचे खासदार तुम्हाला अभिमत नाही केलं. तेव्हा
अरे मी काय करणार, त्यावेळी ते अध्यक्ष होते बाबा, मी काय करणार, माझ्या काळातलं मला विचार.
त्यावेळी जयकुमार गोरे अध्यक्ष होते, धैर्यशील कदम अध्यक्ष नव्हते.
आणि तुझ्या पण माहितीसाठी सांगतो, बघ मी सगळं उघड बोलणारा कार्यकर्ता आहे. मी काय असा काय आलेला कार्यकर्ता नाही. मी ग्रामपंचायत सदस्यापासून काम केलेलं आहे, लक्षात घे, वेगवेगळ्या पदावर काम केलेलं आहे. जे काही करायचं ते समोर करायची पण माझी ताकद असते. मी मागं करून राजकारण होत नाही. आणि जिल्ह्यातल्या तुम्ही बघा आता लोकसभेला बघा तुम्ही, सगळे मतदारसंघ प्लस मध्ये, सातारा जिल्ह्यातला मान मतदारसंघ सुद्धा आणि फलटण मतदारसंघ सुद्धा प्लस मध्ये. त्यामुळे सातारा जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीची बांधणी खूप चांगली आहे. आणि आमची इच्छा आहे की अशा कोणाच्या तरी वक्तव्यानं त्यामध्ये अडचण निर्माण होईल. लोकांच्यात आमच्या कार्यकर्त्यांचे आमचे फोन यायला लागले, अहो काय फोटो काढला तर कशाला महाराज असं करते, हे चुकीचं आहे. म्हणून आजची प्रेस घेतली. धन्यवाद.